कुठल्या शाळेची बस आहे ही? कुठल्या शाळेची बस आहे? हा, ए पोरांनो, कुठली शाळा आहे ही? एवढी स्पीड मध्ये असते गाडी रोज? हा, स्पीड मध्ये कुणी पाठवायला लावली ती गाडी? तुम्ही बोलले होते का काकाला गाडी जोरात चालवा? हा, अरे हे पोरं किती वर्षाचे आहेत बघ ना तू. हळू चालव ना, एवढी काय घाई आहे तुला?
व्हिडिओ डिलीट कर.
हा.
पिंपरी चिंचवडमध्ये विद्यार्थ्यांना सोडवणाऱ्या स्कूल व्हॅन चालकाचा उद्धटपणा समोर आलाय. मुलांना घेऊन ही स्कूल व्हॅन अतिवेगात जात होती. पिंपरीतील अत्यंत नावाजलेल्या शाळेतील ही स्कूल व्हॅन आहे. स्कूल व्हॅनला काही नियम आहेत, त्या नियमांप्रमाणे व्हॅन चालवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. व्हॅन चालकानं उद्धटपणा दाखवत व्हिडिओ डिलीट कर अशी धमकी दिली आहे. स्कूल व्हॅन चालकावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होती आहे.
खूप 80-90च्या स्पीडनी ड्रायव्हर गाडी चालवत होता. आतमधली मुलं लिटरली अशी अशी हालत होती. त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचवड स्टेशनच्या इथपर्यंत आले. त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा, जरा गाडी साईडला घ्या, कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या ह्याच्यात नव्हता. सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता. इतकं डेंजर होता तो सीन आणि अपघाताचे इतके चान्स होते. लिटरली मुलं सुद्धा घाबरून बसली होती. आम्ही जे विचारलं त्यांना तेव्हा मुलं थरथर कापत होती.